Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण घेऊन येणार आहोत manchow soup, veg manchow soup. चला तर मग आपण त्याची रेसिपी बघूयात. इथे मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आळं घेतलेलं आहे, लसूण आहे, शिमला मिरची, मका आहे तो कच्चाच घेतलेला आहे मी, गाजर मी किसून घेतलेले आहे आणि कोबी मी बारीक चिरून घेतलेली आहे. इथे पातेला घेतले आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये मी आळं आणि लसूण टाकून घेते. शिमला मिरची पण लगेच टाकते, गाजर, मका हे टाकून ते परतून घेते. आणि जी कोबी मी बारीक चिरलेली आहे ती सुद्धा टाकून घेते मी. आता ही पाच मिनिटं आपल्याला भाजी सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे, त्याच्यासाठी मी झाकण ठेवून घेते. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे, सॉफ्ट झाले. आता ह्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. पाणी गरम करून घेत घेतल्यामुळे कसं होतं की भाजीला पटकन उकळ येते आणि ते पटापट शिजून घेते. आता ह्याच्यामध्ये मी ग्रीन चिली सॉस टाकणार आहे, रेड चिली सॉस आणि सोया सॉस हे टाकून ते मिक्स करून घेते. बघा किती मस्त उकळ आलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता विनेगर टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ आहे ते मी पाण्यामध्ये मिक्स करून ते टाकून घेते. आता पुन्हा त्याला एक पाच मिनिटं उकळ घ्यायची आपल्याला. हे बघा, तयार झालेलं आहे आपलं मंचाव सूप. बघा किती मस्त. आता पाऊस पडायला लागलेला आहे, गारवा सुरू झालेला आहे. तर मग असाच मस्त सूप बनवा आणि छान गरमागरम पिऊन घ्या. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.